चोंडी येथे विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेचा वचनपूर्ती मेळावा संपन्न. Buldhana जिल्हा विशेष प्रतिनिधी अनिल भगत यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार संग्रामपूर तालुक्यातील ज्ञानगंगा प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या चोंडी येथे विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना शाखा चोंडी प्रकल्पाच्या वतीनं वचनपूर्ती मेळाव्याचं आयोजन दिनांक 29 जानेवारी रोजी करण्यात आलं होतं. या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चव्हाण यांनी उपस्थित प्रकल्पग्रस्तांना मार्गदर्शन करताना सांगितलं की विदर्भातील जलसिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी तत्कालीन सरकारनं विदर्भात 200हून अधिक प्रकल्पांना मान्यता प्रदान केली आणि येथील शेतकऱ्यांची फसवणूक करत 1894चा इंग्रजकालीन कायदा अस्तित्वात असताना सुद्धा 6 जून 2006ला सरळ खरेदीचा काळा GR पारित केला आणि विदर्भातील शेतकऱ्यांच्या जमिनी विविध प्रकल्पांसाठी अत्यंत कवडीमोल भावानं सरळ खरेदी पद्धतीनं खरेदी करून घेतल्या तथा शेतकऱ्यांच्या न्यायालयात जाण्याचं संवैधानिक अधिकारी सुद्धा हिरावून घेतले. ज्या शेतकऱ्यांनी धरण उभी करण्यासाठी सरकारला मदत केली अशांना 38,000 ते 1 लाख रुपये दर देण्यात आला. ज्यांनी सरकारला जमीन दिल्या नाहीत अशा शेतकऱ्यांना मात्र 12 ते 18 लाख रुपये दर देऊन मतदार शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय केला असल्याचं मनोज चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं. महायुतीच्या सरकारनं याची दखल घेऊन सरळ खरेदीधारक शेतकऱ्यांना 832 कोटी रुपये सानुग्रह अनुदान म्हणून मंजूर केले असून संघटनेच्या मागणीनुसार अमरावती येथे भूसंपादन प्राधिकरण स्थापन करण्यात आलं. सोबतच प्रकल्पग्रस्तांसाठी आर्थिक विकास महामंडळाला सुद्धा मान्यता दिली असून या संदर्भातील कार्यप्रणाली सुरू झालं असल्याचं मनोज चव्हाण यांनी सांगितलं. प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचं वचन मनोज चव्हाण यांच्या नेतृत्वात विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेनं दिलं होतं. त्याची वचनपूर्ती म्हणून विदर्भातील विविध जिल्ह्यात वचनपूर्ती मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं Buldhana जिल्ह्यातील विविध प्रकल्पांतर्गत प्रकल्पग्रस्त गावांमध्ये वचनपूर्ती मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. या मेळाव्याला संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनिल मुंडे, विदर्भ कार्यकारिणी सदस्य राजू लोणकर, संजय धोंडे, तालुका अध्यक्ष वैभव पाटील, विश्वनाथ शिंदे, रामराव भारसाकळे, वामनराव बोरसे, खामगाव तालुका अध्यक्ष आनंदा पाटील, नारायण भारसाकळे, प्रकाश पाटील, दामोदर कठाळे, श्रीकृष्ण बंड, गोपाळ घटे, भीमराव मेहंगे, अक्षय बंड, रमेश पाटील, सुखदेव बोरसे, वसंत बंड, सागर गवांदे, रमेश कचवे तथा परिसरातील प्रकल्पग्रस्त महिला पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.